हाय, हॅलो, नमस्ते. मी प्रतीक्षा, Pratiksha's Life Journal हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आशा करते तुम्ही खूप खुश असाल, तुम्ही फार हॅपी असाल आणि दिवाळीच्या तयारीमध्ये मग्न असाल. तर व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल तर आजचा टॉपिक काय आहे, मी आज तुम्हाला कुठल्या गोष्टी शेअर करणार आहे, राईट? तर ओके, तर मी आज माझ्या मोस्ट फेवरेट पाच साड्या घेऊन बसलेली आहे, जेणेकरून त्या तुम्हाला मी दाखवू शकेन. ह्या त्या साड्या. तर ह्या साड्या खूप सुंदर माझ्या फेवरेट आहे. सुरुवात करूया माझ्या मोस्ट फेवरेट अशा साडीपासून, ज्याचा कलर तुम्ही पाहताच आहे, जांभळा कलर. आणि ह्या जांभळा ही बनारसी सिल्क साडी आहे बरं का. ह्या बनारसी सिल्क साडीचं त्याच्यामध्ये पण ही कॉटन सिल्क आहे आणि याच्यावरती अशी सिल्वर काठ आहे आणि ह्याला असे सिल्वर कलरचे असे बुट्टे आहेत, पूर्ण साडी भरून असे बुट्टे आहेत आणि फुल कव्हर झाली बरं का ह्या बुट्ट्याने. तुम्हाला मी दाखवते ह्याचा पदर. पदर ह्या साडीचा काहीसा असा आहे, खूप सुंदर. आणि ही अशी दिसते साडी, खूप सुंदर अशी, खूप सुंदर दिसते साडी अशी. आणि वाईन कलर म्हणतो का नाही, वाईन कलर आहे बरं का ही साडी, जांभळा पण नाही म्हणता येणार, वाईन कलरची साडी आहे. आणि हे असे कॉटनचे असे हे सिल्वर कलरची डिझाईन असल्यामुळे ह्याच्यावरती आपण ऑक्सिडाइज ज्वेलरी वगैरे पेअरअप करू शकतो. आणि अशी एक तरी सिल्वर बॉर्डरची, सिल्वर बुट्टी असलेली एक एक तरी साडी आपल्याकडे पाहिजे. आणि ही माझी मोस्ट फेवरेट, माझ्या सासूबाईंनी मला गिफ्ट दिली होती जेव्हा क्रिशांचं बारसं होतं, त्यावेळी मला ही गिफ्ट म्हणून भेटली होती.
माझ्या सासूबाई
सो ही अजूनही स्पेशल आहे माझ्यासाठी. आणि ह्या साडीवरती जे काही जे काही बुट्टे आहेत ना, ते विणकाम केलेले आहेत. आणि हे जे काही ह्याचं जे पोत आहे ते खूप सुंदर आहे, खूप मऊ आहे आणि खूप छान बसते. हा झाला पदर आणि ही साडी फुल कव्हर आहे त्या बुट्ट्यांनी, त्यामुळे अजून जास्त ही खुलून खुलून येते.
ते साडी.
खूप सुंदर. आणि घातल्यावर तर अजून छान दिसते आणि व्यवस्थित घातल्यावर अजून छान दिसते. त्याच्यावरती आपण ऑक्सिडाइज ज्वेलरी घालू शकतो आणि खूप छान छान फोटो काढू शकतो. आणि प्रत्येक सणावाराला म्हणा, प्रत्येक सणवार किंवा आपले जे काही फंक्शन असेल ते त्याच्यामध्ये आपण हे नक्कीच साडी ट्राय करू शकतो.
सेकंड मोस्ट
फेवरेट साडी म्हणजे ही माझी अगदी हिरवा जरद हिरवी, एकदम डार्क ग्रीन अशी ही साडी. ह्याला पैठणी साडी म्हणतात बरं का. ही पैठणी साडी, एक तरी पैठणी आपल्याकडे पाहिजेच आपल्या वॉर्डरोबमध्ये. आणि पैठणी एकदम अशी डार्क ग्रीन आणि ह्याला असे सोनेरी कलरचे असे बुट्टे आहेत मोठ्या मोठ्या, आणि ह्याला असं रेड कलरचं काठ आहे, रेड कलरवरती पण असं सोनेरी कलरचं असं नक्षीकाम आहे. ही रंगसंगती खूप छान दिसते. हे प्रत्येक महाराष्ट्रीयन बायकांकडे तर असणारच आहे हे अशा प्रकारचं रंगसंगतीचं साडी खूप सुंदर दिसते. ही माझी डोहाळ जेवणाची साडी आहे आणि ही ह्याचा फोटो इकडे किंवा इकडे मी देईनच.
पदर असा रिच रिच रेड रेड कलरचा असा आहे. याच्यावरती खूप छान अशी डिझाईन केलेली आहे, खूप छान डिझाईन विणलेली आहे आणि सोनेरी कलरचं नक्षीकाम असल्यावर अजून छान दिसतं. ही काहीशी अशी दिसते साडी. ग्रीन कलर तर प्रत्येक स्त्रीवरती खूप जास्त उठून दिसतं, त्याच्यामुळे खूप मस्त साडी आहे आणि ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही, राईट? अशा साड्यांमध्ये इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही आहे. हे जे रिच ट्रॅ ट्रॅडिशनल पारंपरिक जो रिच कलर आहे ना, तो खूप सुंदर दिसतो आणि मस्ट have साडीमधलं प्रत्येकी ही साडी आहे.
उन्हामध्ये ही साडी चकाकते, बघू शकता तुम्ही, उन्हामध्ये साडी चकाकते आणि खूप असे ब्राईट ग्रीन आणि ब्राईट रेड असं रंगसंगतीची ही साडी आहे.
साडीवरचे माझे फोटो तुम्ही माझ्या इन्स्टा I डीवरती पण अजून जास्त पाहू शकता. आणि माझ्या डोहाळ जेवणाला मी साडी घातली होती आणि माझ्या याच्या
खूप व्यवस्थित चापून चुपून बसते साडी, खूप छान बसते आणि खूप अशी मऊ मऊ आहे, खूप soft sari.
Third most favourite sari is this one. ह्याला तर मी मोनोक्रोम साडीच म्हणते, कारण की अशी आता तर ट्रेंड आलाय, राईट? तर आपल्या स्किन टोनशी मिळती जुळती अशी एक साडी हवीच आपल्याला, की बाबा ती फार ट्रेंडी आहे आणि फार फॅशनेबल पण भरपूर दिसते. ही घातल्यावर तर फार सुंदर दिसते. ही माझ्या प्रेमळ नणंदबाईंनी मला डोहाळ जेवणाला गिफ्ट दिली होती. तर याच्यावरती असं भरगच्च असं बघू शकता तुम्ही, झाडांचं आणि वेलींचं काम आहे, पूर्ण साडीवरती भरगच्च काम आहे आणि याच्यावरती असं सोनेरी बॉर्डर आहे, त्याच्यावर पण खूप सुरेल काम आहे.
डिझाईन ना पूर्णपणे अशी भरलेली आहे, पण बारीक डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता बारीक डिझाईन आहे, पण पूर्ण अशी भरलेली पूर्ण अशी भरलेली साडी आहे. त्याच्यामुळे हे एकदम असं रिच आणि असं क्लासी फील देऊन जातं.
दाखवते हा पदर, हा पदर आणि ही अशी साडी मी घातल्यावर नक्कीच याच्यावरचा फोटो मी तुम्हाला मी इन्स्टाला शेअर करेन किंवा यूट्यूबला शेअर करेन. ही खूप अशी सुंदर दिसते साडी, अशी अशी मोनोक्रोम अशी फील येते. वाव, साडीचं पोतच फार सुंदर आहे.
खूप मस्त,
याच्यावरती एकमेकात गुंफलेल्या वेली, पाने, फुले याचं नक्षीकाम याने तर अजून जास्त एलिगंट वाटतं आणि फार रिच फील मिळतं.
पूर्ण भरलेली, त्याच्यामुळे ह्याच्यावरती झाडांचं, फुलांचं, वेलींचं असं नक्षीकाम आहे. त्याच्यामुळे ह्या साडीला जंगला असं असंही म्हणतात. ही बनारसी सिल्क साडीमध्ये मोडलेली साडी आहे आणि खूप सॉफ्ट आहे, खूप मऊ आहे आणि ही जंगला sari आहे.
My fourth most favourite sari is this one. Oh my god, फार जास्त जड साडी आहे ही.
फार जास्त जड जड साडी ही. आणि ह्याच्यावरती असं हे सिक्वेन्सचं काम आहे ह्याच्यावरती. असं गोल्डन साडी, ह्याच्यावरती असे खडे आहेत, पूर्ण भरलेली साडी आहे आणि गोल्डन प्लस पिंक हे असं धाग्यांचं भरतकाम केलेलं आहे ह्याच्यावरती. तर खूप जड साडी आहे आणि दोन कलरमध्ये आहे, हे गोल्डन आणि सेकंड is pink. आणि खूप सुंदर दिसते
त्याचा पदर,
असा पदर असा दिसतोय, खूप हेवी आहे. आणि ह्याला असे मणी, गोल्डन मणी प्लस खडे, ह्याचं सगळं मिक्स अँड मॅच असं डिझाईन आहे ह्याची. आणि सगळ्या साडीवरती असे खडे आणि अशी अशी डिझाईन केलेली आहे. आणि ही असं घातल्यावर काही अशी दिसते. इकडे मी तुम्हाला फोटो अटॅच करून दाखवते.
ही साडी घेतली.
होती आमच्या साहेबांनी माझ्या पहिल्या दिवाळीच्या वेळी, जेव्हा माझं लग्न आमचं लग्न ठरलं होतं त्यावेळी मला ही साडी गिफ्ट म्हणून त्याने दिली होती. तर ही अजून जास्त फेवरेट आहे माझी साडी. प्लस हे खूप जास्त जड आहे, त्याला कॅरी करायला खूप आपण थकून जातो कॅरी करत करत. खूप सुंदर.
Last
but not the least ही आहे माझी most favourite fifth colour fifth most favourite sari. तर ह्याचा रिच गोल्डन असं साडी आणि ह्याला असं ब्राईट पिंक अशी बॉर्डर आहे. तर ही घातल्यावर हा खूप छान दिसते साडी. माझ्या हळदीची साडी आहे. माझे मला जे फॉलो करतात इन्स्टावर त्यांना तर माहीतच आहे की माझी हळदीची साडी आहे. तर खूप सुंदर आणि ह्याला असे फ्लोरल मोटिव्स आहेत. प्रत पूर्ण साडी भरून आहे आणि प्रत्येक असे फुल साडीवरती असे फ्लोरल मोटिव्ह असे अटॅच केलेले आहेत, म्हणजे विणलेले आहेत. आणि ही घातल्यावर खूप काहीशी अशी दिसते, खूप सुंदर. आणि ह्याला असं खडे पण, खडांचं पण काम आहे. प्लस हे एक काठ काठ हा खूप सुंदर आहे. आणि ह्याचा जो पदर काहीसा असा आहे, असा पिंक कलर, वाव, पिंक कलरमध्ये असं पदर आहे.
पदर तुम्हाला दाखव.
आणि ही माझी हळदीची मोस्ट फेवरेट साडी आहे. घातल्यावर तर फार सुरेख दिसते. मी खूप वेळा घालून माझी साडी झाली आहे ही. आणि याचा येलो टोन असल्यामुळे प्रत्येक स्किन टोनवरती ही खूप शोभून दिसते. आणि आंबा कलर असल्यावरती खूप सुंदर, खूप छान दिसते. आंबा कलर प्रत्येक मुलीवरती, प्रत्येक भारतीय स्किनवरती खूप शोभून दिसतं आंबा. तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मी ह्यातली एखादी का नाही घातली, तर तर मी आज ब्लू साडी घातली, ब्लू साडी वेअर केली आहे.
मस्त.
ब्लू कलर माझा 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 पर्सनल फेवरेट कलर आहे, त्याच्यावर मी आज ही ब्लू सिम्पल अशी आणि सोबर अशी दिसणारी साडी आहे. ह्याचा काठ फार एकदम छोटासा आहे, सिम्पल सोबर, आणि ह्याला अशी ब्राऊन कलरची बॉर्डर आहे. तर खूप सुंदर दिसते ही घातल्यावर, वेअर करताना, आणि कॅरी करायला फार हलकी फुलकी आहे. त्याच्यावर मी ही साडी आज वेअर केली.
तर ह्या अशा सिंपल साडीवरती मी काहीही असं विअर केलं नाही, असं एक्स्ट्राच हेवी असं काही विअर केलं नाही आहे. हातातही काही नाही, कानामध्येही काही नाही, फक्त एक मंगळसूत्र आणि एक साडी, that's it. एवढंच एवढंच एक साडीच आपल्या भारतीय स्त्रीला खूप शोभून दिसते.
ही अशी सिंपल
साडी घातल्यामुळेच अजून जास्त लुक असं खुलून दिसतो. आणि माझं पर्सनल असं माझं ओपिनियन आहे की मी अशी सिंपल साडी घातली आणि त्याच्यावर असं मिनिमल मेकअप केला तरच छान दिसते. हेवी जर मी काही ट्राय केलं तर ते वर्कआउट होत नाही.
तर ह्या होत्या माझ्या पाच मोस्ट फेवरेट अशा साड्या ज्या मला खूप आवडतात आणि त्या मी आयुष्यभर टिकवणार आहे साड्या.
तर तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye, see you.